नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत तालुका जिल्हा रत्नागिरी कुरतडकरवाडी येथे स्वप्नील केशव कुरतडकर यांनी बसवलेला झिरो पॉईंट पंचवीस एच पीचा solar pump. या ठिकाणी पहा, हा पंप यांनी सोडलेला आहे आणि इथून पाईप साधारणपणे सातशे ते आठशे फुटापर्यंत त्यांनी नेली. ही पहा, वरून वायर नेलेली आहे solar पॅनलच्या बसवलेल्या ठिकाणी. या ठिकाणी या शेतकरी मित्रांनी पन्नास वॅटचे आपण जे solar पॅनलचे दोन ते कशा पद्धतीने बसवलेले आहेत ते पहा. या ठिकाणी कंट्रोलर वगैरे दिसतोय तुम्हाला. या ठिकाणी याला बल्ब पण एक येतो, एका रूममध्ये लाईट लागते, याच्याद्वारे मोबाईल चार्जिंगही करता येतो. तर हे साधारणपणे रत्नागिरी इथे समुद्र किनाऱ्यावरती त्यांना एका ओढ्याचं पाणी आहे त्या ठिकाणाहून साधारणपणे सातशे ते आठशे फुटापर्यंत यांनी हे पाणी नेलेलं आहे या डोंगर माथ्यावरती. आपण तेथे हे शेतकरी मित्र काजूची रोपे कशी लावलेत आणि ते ड्रीपवर कसे भिजवतात ते पाहणार आहोत. हे पहा, पूर्ण समुद्र किनारा आहे. इथून साधारणपणे आठशे फुटाची लेंथ आणि हाईट म्हणाल तर साधारणपणे शंभर ते दीडशे फुटाची हाईट आहे. आपण पुढे पाहणार आहोत या शेतकरी मित्रांनी साधारणपणे झिरो पॉईंट पंचवीस एच पीचा पंप वरती स्क्रीनवर दिसत आहे. पहा, दोन solar पॅनल वगैरे येतात, त्याच्यामध्ये काय काय येतं हे हेही दाखवलेलं आहे राईट हँड साईडला खाली. तर ड्रीप केलेलं आहे या शेतकरी मित्रांनी. यांना या ठिकाणी लाईटचा खूप प्रॉब्लेम होता. साधारणपणे तेरा हजार सहाशे पन्नास रुपयामध्ये यांना शंभर फूटच्या हिशोबाने पूर्ण किट भेटलं आणि यांनी हे मशीन एस टी ट्रान्सपोर्टने मागवलं होतं तालुक्याच्या ठिकाणी, म्हणजे त्यांच्या रत्नागिरी येथे भेटलं त्यांना. आणि इन्स्टॉलेशन त्यांनी स्वतःच केलं, कारण याच्यामध्ये दोन पिना जोडल्यानंतर पूर्ण सिस्टम कनेक्ट होतं. सामान्य अगदी अडाणी शेतकरीही हे मशीन बसवू शकतो, एकही वायर जोडायची नाही आहे, असं एकदम सिम्पल सिस्टम आहे. solar पॅनल, त्याचे स्ट्रक्चर, शंभर फूट पाईप, शंभर फूट वायर, एका रूममध्ये लाईट, मोबाईल चार्जिंगची फॅसिलिटी, अशा सर्व गोष्टी येतात या संपूर्ण किटमध्ये. शेतकरी मित्र कॅश ऑन डिलिव्हरीही करू शकतात, म्हणजे तुमच्या इथं घरी आल्यानंतरही तुम्ही पैसे पे करू शकता. हे पहा, या शेतकरी मित्रांचं शेत आलेलं आहे या ठिकाणाहून. कशा पद्धतीनं यांनी इथं त्यांची बाग फुलवली ते पहा.
या ठिकाणी रोपं लावलेले आहेत आणि डायरेक्ट ड्रिप केलेला आहे यांनी. आणि त्याचबरोबर ती एक पाण्याची टाकीही ठेवलेली आहे. हे पहा कशी झाडं लावलेली आहेत. खाली चगळ वगैरे टाकलेलं आहे बाष्पीभवन होऊ नये म्हणून. कमी खर्चात कमी पाण्याची शेती. साधारणपणे पन्नास ते शंभर फळझाडं आपण जोपू शकतो कमी खर्चामध्ये. या ठिकाणी पहा, या बॅलरमध्ये त्यांनी पाणी सोडलेलं आहे. पहा पाणी किती येते. आणि साधारणपणे कॉक सिस्टम केली यांनी. कॉक फिरवल्यानंतर ते डायरेक्ट ड्रिपला पाणी जातं. ड्रिपर्स साधारणपणे चाळीस ड्रिपर्स बसवलेत त्यांनी चाळीस झाडांना. एका टायमिंगला तीस चाळीस झाडांना ते पाणी सोडतात. आता हे ड्रिप वगैरे कसं चालतं हे आपण आता पाहणार आहोत. एकच लाईन फिरवली आहे त्यांनी ॲक्च्युली. हे पहा ड्रिपर्स किती पाणी देतो पहा.
स्क्रीनवर दिलेल्या संपर्क क्रमांकावरती कॉल करून आपण आपलं मशीन बुक करू शकता. धन्यवाद.